नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण सोलकढी बनवतोय. अगदीच कोकणाची शान शान म्हणतात तशी ही सोलकढी आहे. कोकणातल्या पद्धतीने आज आपण बनवतोय. अगदीच कोकमचा आगळ घालून. बघता क्षणी तुम्हाला वाटतच असेल ही सोलकढी किती मस्त झाली आहे. चवीला तर अप्रतिम झाली आहे बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी कोकम घेतलं आहे. हे कोकम ताजं नाही, तुम्ही ताजं कोकम घेतलं तर त्याचा कलर पण छान येतो, पण ही चव तशीच लागते, पण कलर नाही याला येत. आता मी पाण्यात स्वच्छ धुवून भिजत घालते. इकडे मी नारळ फोडून घेतलेला आहे, त्याचं काप करून घेऊया आपण. अशा पद्धतीने मी काप करून घेतले. तर एक अर्धा नारळ घेतला आहे, तेवढेच मी बनवते. आता नारळाचं काप आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. पुदिना घालूया, पुदिना पण थंडावा देतो आपल्या शरीराला. अद्रक घालूया, एक मिरची घालूया, साखर घालूया आपण एक चमचा, थोडंसं मीठ घालूया, जिरं घालूया एक चमचा. एक काप आपण घेतला आहे बीटचा, कलरसाठी घेतला आहे. त्या कोकमला जास्त कलर येत नाही म्हणून मी बीट थोडंसं वापरलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यातनं आपण सर्व वाटून घेऊया पाणी घालून. अशा पद्धतीने वाटून घेतलं आहे मी. एका चाळणीमध्ये आपण गाळून घेऊया. अशा पद्धतीने नारळाचं दूध काढून घ्यायचं, बारीक चाळणीने चाळायचं, कण जात नाही अजिबात. असं चमच्यानं आपण दाबून दाबून त्याचा ज्यूस काढून घेऊया नारळाचं दूध. परत एकदा आता वाटून घेऊया, पाणी घालून परत एकदा असं वाटून घ्यायचं. तर 2-3 वेळा आपण असं करणार आहे, दूध काढणार त्याचं. सर्व दूध काढून घ्यायचं याच्यातनं दाबून दाबून. परत एकदा आपण आता वाटून घेणार आहे.
जेवल्यानंतर सोलकढी पेते तीच. सोलकढी ही खूप टेस्टी होते बघा. परत एकदा मी वाटून घेतले पाणी ओतून. अशा पद्धतीने आपण नारळाचं दूध काढून घेणार आहे. हाताने असं प्रेस करून घ्यायचं. तर ही राहिलेला खोबऱ्याचा किस सगळा काढून आल्यानंतर आपण फेकून नाही द्यायचं, सुक्या भाजीत तुम्ही वापरू शकताय. आता कोकम आपण घालूया. बघा ह्याला कलर जास्त आला नाही म्हणून बीट वापरले मी, पण चव तीच आहे आपल्या कोकमची. असं चाळणीत गाळून घेऊया आपण कोकम. बघा टेक्स्चर बघा तुम्ही, दाटसर झालेला आहे. तुम्हाला अजून पातळ असलं तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकताय, पण मला तर असंच वाटते सोलकढी छान. वरून कोथिंबीर घालूया. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण आज सोलकढी बनवली. खूप सुंदर कलर पण आलाय, चवीला तर अप्रतिम झाले. तर अशा पद्धतीने आपली सोलकढी तयार झालेली आहे बघा. आता आपण ग्लासमध्ये घालून घेऊया. कशी वाटली सोलकढी? रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. जेवल्यानंतर तुम्ही अशी सोलकढी पिऊ शकताय. पित्तनाश करणारी सोलकढी आहे. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.